देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग एकोणचाळीस. हरिश्चंद्राच्या सत्याची सत्वपरीक्षा. हरिश्चंद्र, शैव्या आणि रोहिताची पुढची वाटचाल सोपी नव्हती. उदार गावकर यांनी दया येऊन त्यांना अन्न पाणी दिलं. ओसरीत रात्र काढायला परवानगीही दिली. आलिशान आरामदायक शय्यागृहात झोपण्याची सवय असलेल्या या राजपरिवाराला बोचणाऱ्या गोधडी किंवा कांबळीवर झोपावं लागायचं. वाईट वाटलं तरी आता काय उपयोग होता. दिवसभर चालून थकवाच एवढा येई की यातनांचा विचार मनात येण्याआधीच गाढ झोप लागून जायची. सकाळी आश्रयदात्याचे आभार मानून पुढची वाटचाल सुरू व्हायची. आता त्यांनी अयोध्येचं राज्य ओलांडलं होतं. समोर एक घनदाट अरण्य आ वासून उभं होतं. आता पुढची वाट या अरण्यातूनच. हरिश्चंद्राकडे हिंस्त्र पशूंशी लढायला एखादं शस्त्रही नव्हतं. पण त्यानं एका झाडाची फांदी तोडून तिचा सोटा बनवला आणि अरण्यात पाय ठेवला. दिवसा ढवळ्याही अंधार दाटला आहे असं वाटावं एवढी घनदाट झाडी. रस्ता नावापुरताच, कुठे खचलेला तर कुठे पर्वतांच्या अंगाखांद्यांवरून जात अत्यंत अरुंद झालेला. निसर्गाचं हे भयंकर रूप शैव्याला आणि रोहिताला भयकारी वाटत होतं. कुठे दऱ्या एवढ्या खोल की डोळे फिरायचे. त्यात अरण्यातून अधूनमधून उमटणाऱ्या हिंस्त्र पशूंच्या गर्जना काळजाचा थरकाप उडवून टाकत. रस्त्यावरून झेपावत आडवी जाणारी हरणं, रानगाई तर मुबलक. कधीही अरण्य संपतं असं झालं होतं. पण दिवस मावळला तरी अरण्य संपलं नाही. आता काय करायचं? हरिश्चंद्र बावरून गेला. रात्री अरण्यातच मुक्काम करण्याची कल्पना करवत नव्हती.
Sample complete. Ready to continue?